डॅडी डॅडी, मला वॅकेशनसाठी खूप मस्त प्लेस भेटलाय, ब्युटिफुल प्लेस भेटलाय, कोकण. इकडे खूप ब्युटिफुल नेचर आहे, फ्रेश एअर आहे, सुंदर निळाशार समुद्र आहे आणि इकडे आपल्या सगळ्यांचा फेवरेट हापूस आंबा पण आहे. डॅडी, या वर्षी आपण कोकणात जायचं का वॅकेशनसाठी?
नाही रे बाळा, आपण कोकणात आपल्या गावाला नाही जाऊ शकत.
का डॅडी?
कारण बाळा, कोकणचा सुंदर निसर्ग, फ्रेश हवा, आंब्याच्या बागा, कोकणचा निळाशार समुद्र हे काही वर्षाआधी होतं. जेव्हापासून रिफायनरी प्रकल्प झालाय त्यानंतर सर्वच बदललं. फ्रेश हवा, सुंदर समुद्र, आंब्याच्या बागा, तिकडचा निसर्ग सर्व काही प्रदूषित झालंय. त्यासाठी आम्हीच जबाबदार आहोत. त्यावेळी आम्ही रिफायनरी प्रकल्प रद्द करण्यासाठी योगदान देऊ शकलो नाही आणि याचा परिणाम आजच्या पिढीला भोगावा लागतोय. आम्ही आमच्या कोकणला वाचवू शकलो नाही.
हो, ते सगळं स्वप्न होतं. पण जर तुम्ही आज कोकणाला वाचवण्यासाठी काहीच करू शकला नाहीत तर ते स्वप्न सत्यात उतरायला वेळ लागणार नाही.
रिफायनरी हटवा, जमीन आमच्या हक्काची.
म्हणून या लढाईत सामील व्हा, कारण कोकणाला तुमची गरज आहे.